Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य जे असणार आहे आठ जुलै ते चौदा जुलै दोन हजार चोवीस. अजूनपर्यंत आपले चॅनल जर आपण सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यावर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल. इतर कुठल्याही ग्रुपवर लिंक येण्याची वाट पाहावी लागणार नाही, कारण बारा व्हिडिओ एकाच ग्रुपवरती बारा लिंक सेंड करणं, सेंड करणं, पाठवणं, शेअर करणं जरासं जड जात आहे किंवा इतर ग्रुपमध्ये त्यांना त्रासही होऊ शकतो. त्यामुळे बाराच्या बारा राशींचं वेगळं आपण पाठवू शकत नाही. त्याकरिता जर आपली रास आपली राशी साप्ताहिक राशी भविष्य, दैनिक भविष्य आपल्याला जर पाहायचं असेल तर आपण स्वतःहून हे चॅनल सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया बारा राशींचं साप्ताहिक राशी भविष्य आठ ते चौदा जुलै दोन हजार चोवीस. कन्या राशी. सध्या आपण नोकरीच्या शोधात असाल किंवा नोकरी नव्हती, लहान नोकरी होती आणि मोठी नोकरी मिळावी, चांगली मिळावी, जास्त पैशांची नोकरी मिळावी, जास्त आमदनीची नोकरी मिळावी, याच्यासाठी आपण जे जे काही प्रयत्न करत होतात किंवा प्रयत्न केलेत त्यामध्ये कदाचित या सप्ताहामध्ये आपल्याला यश मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर कशा गोष्टी आपण करू घातल्या असतील किंवा कोणाला सांगितलं असेल, कोणाला तरी त्याच्यासाठी आपण विनवणी केली असेल तर पुन्हा एकदा त्याला रिमाइंड करणे किंवा जरासं परत एकदा आठवण करून सांगणे, पुश करणे, या गोष्टीतून आपल्याला लाभ होऊ शकतो. आणि अशा गोष्टी आपण करा जर असतील, जर होऊ घातल्या असतील तर तर अशा काही नवीन गोष्टींचा, नवीन नोकरींचा, नवीन जागेचा आपल्याला लाभ होण्याची चांगली शक्यता या सप्ताहामध्ये दर्शवते दिसते आहे. आपल्याला चांगले यश मिळेल. प्रामाणिकपणे प्रयत्न करा. वरिष्ठांचे व ज्येष्ठांचे सतत सध्या मार्गदर्शन घ्या. आपण त्यांना जर दुरावत असाल, त्यांचं ऐकत नसाल किंवा त्यांना निग्लेक्ट करत असाल, हा यांचं कशाला ऐकायचं, यांना त्याच्याबद्दल काय माहितीच नाही तर आपण त्यांना कशाला विचारू, अशा काही गोष्टी करायला जाऊ नका. त्यांच्याच मार्फत ज्येष्ठांच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने, त्यांच्या आशीर्वादानेच अशा काही गोष्टी चांगल्या आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहेत आणि आपल्याला त्यातून यश मिळणार आहे. आता व्यावसायिकांना मनाप्रमाणे व्यवसायात भागीदार सुद्धा या सप्ताहामध्ये मिळू शकतो आणि असा भागीदार मिळून आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी, व्यवसाय वाढीसाठी आपण जे काही प्रयत्न करता येतील ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. त्याचा आपल्याला या सप्ताहामध्ये नक्कीच लाभ होईल. परंतु हे सर्व करत असताना किंवा करताना सकारात्मक विचार ठेवा. सकारात्मक विचार ठेवून घेऊनच कामे करा. का होत आहे प्रत्येक वेळी आपण नकारात्मक विचार म्हणजे निगेटिव्ह, नाही गेलो तर होईल की नाही, तो करेल की नाही, तो सांगेल की नाही, त्याच्याने होईल की नाही, असे काही नकारात्मक गोष्टी आहेत ते जरा थांबवा.
आणि त्या थांबून सकारात्मक विचाराने कामे करा, नक्कीच आपली कामे पूर्ण होतील, कामांना चालना मिळेल, कामात तुम्हाला यश आणि लाभ नक्की होईल, परंतु सकारात्मक विचाराने कामे केले असता. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे नऊ आणि चौदा, शुभ अंक असणाऱ्या पाच आणि रंग असणारा हिरवा, याचा आपण लाभ करून घ्या. जमत असेल तर या अंगारकी योगावरती म्हणजे मंगळवारी नऊ तारखेला विनायकी अंगारकी योगावरती जी विनायकी आहे त्या दिवशी होईल तितके अष्टोत्तरापासून म्हणजे एकशे आठ पासून ते सहस्र म्हणजे एक हजारापर्यंत दुर्वा गणपतीला अर्पण करण्याचा आपण प्रयत्न करा. जितकं होईल तितकं शक्य, म्हणजे एकवीस पासून सुरुवात. जास्तीत जास्त आपल्याला आपल्या कामात जास्त यश मिळावं असं वाटत असेल किंवा एखादं काम अपूर्ण आहे, पूर्णच होत नाही, याच्यात जर सिद्धी व्हावी असं असं जर वाटत असेल तर जास्तीत जास्त गणपतीला दुर्वा अर्पण करा. गणपतीची एखादी लहान पूजा अर्चना सुद्धा करून घ्या, करून करा, याच्यात आपल्याला नक्कीच लाभ होईल महागणपतीच्या कृपेने. मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून सर्वप्रथम व्हिडिओ आपल्याला पाहता येईल, नोटिफिकेशन येईल, इतर ग्रुपवरती लिंक पाहण्याची वाट पाहण्याची आपल्याला गरज भासणार नाही. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.